मित्रांनो, आज अंतरवाली सराटी येथील मनोज दादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा हा आजचा पाचवा दिवस. दादांसोबत जवळपास एकशे अठ्ठेचाळीस मराठा बांधव हे उपोषणाला बसलेले आहेत आणि हे बसले उपोषणाला बसल्यानंतर आजच्या हा पाचव्या दिवसामध्ये अत्यंत विदारक अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. कित्येक जण आज मरणाशी झुंजताना आपण पाहतोय. एखाद्या वाघाला आपण लढाईमध्ये दुखापत झाल्यानंतर वाघ जसा मरणाशी झुंजतो त्या पद्धतीनं आजची या ठिकाणची ही विदारक परिस्थिती आहे. आणि आजच्या ह्या विदारक परिस्थितीकडे पाहिल्यानंतर खरंच मन हा मनाला मन सुन्न होतं, मनाला अनेक वेदना होतात आणि अशी परिस्थिती असताना आपण कुठंतरी घरी बसून राहणं हे आज आज आपल्याला शोभत नाही. म्हणून सगळ्यांनी आज अंतरवाली सराटीकडे निघायचं आहे. मित्रांनो, ही परिस्थिती जी आहे ही परिस्थिती प्रत्येकावरती येत आहे. आज एकशे अठ्ठेचाळीस मराठा बांधव आणि त्यासोबतच आपले मराठ्यांचे योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे सुद्धा आजच्या या पाचव्या दिवशी मरण मरण यातना सोसत आहेत आणि ह्या यातना आपण घरी बसून पाहणं हे आपल्याला शोभणारं नाही. त्यामुळं आज लवकरात लवकर आपण शक्य होईल तितक्या संख्येने, मोठ्या संख्येने आज अंतरवाली सराटीकडे आपण सगळ्यांनी निघायचं आहे ही विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.